लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सिंधू राणीला म्हणत असते की मधुताई, आपण आजच टेस्ट करून घेऊ, म्हणजे लगेच रिपोर्ट मिळतील आणि उपचारांनासुद्धा सुरुवात होईल. तर डॉक्टरसुद्धा तिला तेच सांगतात आणि त्यामुळे राणी नाईलाजाने हो म्हणते. मात्र त्याचवेळी सिंधूचं लक्ष बाहेर असणाऱ्या एका मुलीकडे जातं आणि तिला ती मुलगी अन्वीसारखीच वाटते. त्यामुळे मग ती बाहेरही जाते, मात्र तोपर्यंत ती मुलगी तेथून निघून गेलेली असते. सिंधू मनाशी म्हणत असते की ती मुलगी अन्वी तर नव्हती ना. मात्र मग त्यानंतर ती पुन्हा डॉक्टरांच्या केबिनमध्ये जाते आणि त्यांना विचारते की मी मधुताईंना टेस्टला घेऊन जाऊ का? त्यावर डॉक्टर हो म्हणतात आणि मग सिंधू आणि राणी टेस्ट करण्यासाठी जातात आणि त्याचवेळी अन्वी त्या ठिकाणी येते. तिने राणीला आणि सिंधूला बघितलेलं असतं आणि त्या दोघींना बघून ती खूपच घाबरते. ती स्वतःशीच म्हणत असते की या दोघींनी जर मला इथे बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तर दुसरीकडे रिषभ त्याच्यासाठी आणि रेश्मासाठी चहा घेऊन येतो. रेश्मा मात्र कशाचा तरी विचार करत असते. जेव्हा रिषभ तिला विचारतो की काय झालं, त्यावर रेश्मा म्हणते की तू एक गोष्ट नोटीस केली आहे का? गेल्या काही दिवसांपासून आपल्या घरात खूप विचित्र गोष्टी घडत आहेत. आधी तर कोणीतरी बेलची वायर कापली आणि मग त्यानंतर सिंधूच्या गोळ्यांच्या डब्यांमध्ये एक्सपायर झालेल्या गोळ्या मिसळल्या. हे सगळं कोणीतरी मुद्दाम करत नसेल ना? त्यावर रिषभ म्हणतो की नाही, तू उगाच काहीतरी चुकीचा विचार करू नको, कदाचित हा योगायोग असेल. मात्र रेश्मा म्हणत असते की आधी मलाही तेच वाटत होतं, मात्र जेव्हा मी शांतपणे विचार केला ना तेव्हा माझी खात्रीच पटली आहे की कोणीतरी हे सगळं मुद्दाम करतंय. मात्र रिषभचा यावर विश्वास बसत नाही आणि मग ते दोघेजण याच गोष्टीवरून वाद घालायला सुरुवात करतात. त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो. तो या दोघांनाही शांत करत नेमकं काय झालं आहे ते विचारतो. त्यांचं हे बोलणं सुरू असतानाच विभावरी त्या ठिकाणी येते. ती घाईघाईत बाहेर चाललेली असते. त्यावेळी राघव तिला थांबवत विचारतो की तुम्ही कुठे चालला आहात? त्यावर विभावरी सांगते की मी हॉस्पिटलमध्ये चालली आहे राणीचे ब्लड रिपोर्ट देण्यासाठी. मात्र राघव म्हणतो की त्याची काही गरज नाही आहे, सिंधू आहे त्या ठिकाणी आणि तसंही हे रिपोर्ट आता लेटेस्ट नाही आहेत. आणि त्यामुळे विभावरी म्हणते ठीक आहे, मग मी कुठेही जात नाही. मात्र तरीही ती त्या ठिकाणीच उभी राहते. त्यामुळे हे तिघेजण संशयानेच तिच्याकडे बघत असतात. तर दुसरीकडे राणीच्या सगळ्या टेस्ट पूर्ण होतात, तिचे रिपोर्टही येतात आणि मग राणी सिंधू पुन्हा एकदा डॉक्टरांच्या केबिनमध्ये जातात. डॉक्टर सिंधू आणि राणीला सांगत असतात की रिपोर्ट बघितले आहेत मी, जखम खरंच खूप मोठी आहे आणि ती बरी व्हायला वेळही लागेल. त्यावर सिंधू विचारते पण मग इतर औषधं आणि मी जे काही व्यायाम करून घेत आहे त्यांचं काय? त्यावर डॉक्टर सांगतात की ते सगळं काही तसंच सुरू ठेवा. आणि त्यावर सिंधू म्हणते ठीक आहे. राणी मात्र खूपच खुश होते आणि ती हसतच मनाशी म्हणत असते की मम्मा, हे सगळं फक्त तूच करू शकते. मला कोणतीही जखम झालेली नसताना माझ्या रिपोर्टमध्ये जखम आली आहे म्हणजे हे सगळं तूच केलं आहेस ना. त्यानंतर मग सिंधू राणीला घेऊन घरी जाण्यासाठी निघते. ती राणीला सांगत असते की तुम्ही लवकरच बऱ्या व्हाल आणि तुमची डान्स अकॅडमीसुद्धा ओपन कराल. मात्र राणी मनाशी म्हणत असते की सिंधू, मला माहिती आहे तुला मला बरं का करायचं आहे ते, कारण मी बरी झाल्यानंतर तू आणि राघव लग्न करण्यासाठी मोकळे व्हाल. पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझं बरं होणं फक्त माझ्या हातात आहे. आणि त्याचवेळी सिंधूचं लक्ष पुन्हा एकदा एका मुलीकडे जातं, ती अन्वीच असते. त्यामुळे मग सिंधू राणीला सांगते की मधुताई तुम्ही इथेच थांबा, माझं एक महत्त्वाचं काम आहे. मात्र राणी म्हणते की कोणाला तरी मला गाडीपर्यंत सोडायला सांग. आणि मग सिंधू एका सिस्टरला राणीला गाडीपर्यंत सोडायला सांगते आणि ती अन्वीच्या पाठोपाठ जाते. तर दुसरीकडे राणी लगेच विभावरीला कॉल करते. ती विभावरीला विचारत असते की मम्मा तू हे सगळं कसं मॅनेज केलं. त्यावर विभावरी हसतच सांगते की अगं आधी मीच त्या लॅबमध्ये कॉल केला होता, मात्र तो माणूस आपलं काम करायला तयारच नव्हता. मग मी त्याला तुझ्या बाबांचं नाव सांगितलं, त्यामुळे तो घाबरला आणि मग त्याने लगेच रिपोर्ट बदलून दिले. आणि ते ऐकून राणी खुश होते. तर दुसरीकडे अन्वी धावतच त्या हॉस्पिटलच्या टेरेसवर चाललेली असते. सिंधूसुद्धा तिच्या पाठोपाठ जाते आणि जेव्हा ती त्या ठिकाणी पोहोचते तेव्हा तिला समोरील दृश्य बघून धक्काच बसतो, कारण अन्वी सुसाईड करण्यासाठी त्या टेरेसच्या भिंतीवर उभी राहिलेली असते आणि ती खाली उडी मारणार इतक्यात सिंधू मोठ्याने ओरडते. सिंधूला बघून अन्वी अजूनच घाबरते. ती म्हणत असते की सिम्मा तू प्लीज पुढे येऊ नको, मला नाही जगायचं, मला मरू दे. मात्र सिंधू तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते. ती म्हणते की तू राखीताईंचा आणि योगेश भाऊजींचा तरी विचार कर, तू त्यांची एकुलती एक मुलगी आहे, जर हे सगळं त्यांना कळलं तर काय वाटेल. आणि मग शेवटी ती अन्वीला त्या भिंतीवरून खाली उतरवते आणि रडतच तिला मिठी मारते. अन्वी खूपच घाबरलेली असते. तर सिंधू तिला विचारत असते की अन्वी नेमकं काय झालं आहे, तू एवढा मोठा निर्णय का घेतला. आणि मग त्यावर अन्वी रडतच तिच्या हातात असणारे पेपर्स सिंधूला दाखवते आणि ते पेपर्स बघून सिंधूला धक्का बसतो, कारण ते अन्वीच्या प्रेग्नन्सी टेस्टचे रिपोर्ट असतात आणि ते रिपोर्ट पॉझिटिव्ह असतात. सिंधू घाबरतच अन्वीला विचारते की तू प्रेग्नेंट आहेस का, आणि त्यावरती रडतच हो म्हणते. ती सिंधूला सांगते की मी प्रेग्नन्सी किट घरी आणली होती, त्यात रिझल्ट पॉझिटिव्ह आला म्हणून मी प्रेग्नन्सी कन्फर्म करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आले. मात्र मी इथे तुला आणि मधुराणी मामीला बघितलं, मला खूप भीती वाटली आणि म्हणून मग मी हा निर्णय घेतला. माझ्याकडे खरंच दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. जर हे सगळं घरी कळलं ना तर खूप मोठा इश्यू होईल. आजी तर माझं काय करेल मला माहितीही नाही. आणि तिचं ते सगळं बोलणं ऐकून सिंधू रागातच ते प्रेग्नन्सीचे रिपोर्ट फाडून टाकते. ती म्हणते की चल आपण पुन्हा एकदा टेस्ट करूयात आणि ती अन्वीला पुन्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते.
मात्र यावेळी ती फॉर्मवर अन्वीचं नाव न टाकता तिचं स्वतःचं नाव टाकते आणि मग अन्वी टेस्ट करून घेते. त्यानंतर मग त्या दोघीही घरी जातात. रिपोर्ट आल्यानंतर अन्वी सिंधूच्या रूममध्ये जाते. सिंधू तिला विचारत असते की रिपोर्ट आले आहेत का, काय रिझल्ट आहे? अन्वी रडतच म्हणते की मला नाही माहीत सिम्मा, मी नाही ओपन केलं. मात्र सिंधू तिला समजावते की ही तुझी लढाई आहे, जर तू पहिल्याच पावलावर डगमगली तर कसं चालेल. आणि मग ती अन्वीला ते रिपोर्ट ओपन करायला सांगते. ते रिपोर्ट पॉझिटिव्ह असतात, त्यामुळे अन्वीला काय करावं ते सुचत नाही. तर सिंधू रागाच्या भरात तिच्या कानाखाली मारते. ती म्हणते की अन्वी, हे सगळं करताना तुला काहीच वाटलं नाही का? ज्या वयात करिअर करायचं, आपली स्वप्न पूर्ण करायची, त्या वयात तू हे काय करून बसली? हे सगळं करण्याआधी तू स्वतःचा घरच्यांचा विचार का नाही केला? मात्र मग त्यानंतर ती रडतच अन्वीला मिठी मारते आणि मग ती शांतपणे अन्वीला विचारते की या बाळाचे बाबा कोण आहेत? आणि त्यावर अन्वी सांगते आयुष. आणि ते ऐकून सिंधू तिच्याकडे बघतच राहते. ती म्हणते अगं पण तू आणि आयुष तर चांगले मित्र होता ना, मग हे सगळं कधी घडलं? त्यावर अन्वी सांगते की माझं आणि आयुषचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, आम्ही रिलेशनमध्ये आहोत आणि हे सगळं चुकून घडून गेलं. मात्र ते ऐकून सिंधू तिच्यावर अजून चिडते. ती म्हणते की अन्वी, आपल्याला हे सगळं लवकरात लवकर राखीताईंना आणि योगेश भाऊजींना सांगायला हवं. मात्र त्यावर अन्वी म्हणते की नाही सिम्मा, काही झालं तरी त्या दोघांना हे कळता कामा नये. तुला माहिती आहे ना, आईची ट्रीटमेंट सुरू आहे, तिला एवढा मोठा धक्का नाही सहन होणार. आणि त्यावर सिंधू म्हणते ठीक आहे, आपण त्यांना लगेच ही गोष्ट सांगायला नको, मात्र त्या दोघांनंतर तुझ्या सगळ्यात जवळची व्यक्ती म्हणजे रुक्मिणी काकू, त्यांना तर हे कळायलाच हवं. मात्र रुक्मिणीचं नाव ऐकून अन्वी तर खूप घाबरते. ती म्हणते की सीमा, मी हे आजीला कधीच सांगू शकणार नाही, ती माझ्यासोबत काय करेल याचा तू विचारही करू शकत नाही. तुला माहिती आहे ना, जेव्हा आई प्रेग्नंट होती हे तिला कळलं तेव्हा तिने तिच्यासोबत काय केलं ते. त्यावर सिंधू म्हणते पण तुझ्यासोबत असं काही होणार नाही, कारण मी तुझ्यासोबत आहे. पण काही झालं तरी तुला त्यांना विश्वासात घेऊन ही गोष्ट सांगायलाच हवी, कारण जर त्यांना हे बाहेरून कळलं तर त्यांचा तुझ्यावरचा विश्वास कायमचा उडेल. आणि मग त्यानंतर अन्वी म्हणते ठीक आहे सिम्मा, मी बोलते आजीसोबत, पण तू सुद्धा माझ्यासोबत थांब. त्यावर सिंधू तिला सांगते की मी प्रत्येक पावलावर तुझ्यासोबत आहे, मात्र ही लढाई तुझ्या एकटीची आहे आणि ती तुलाच लढावी लागेल. आणि मग शेवटी अन्वी रुक्मिणीला हे सगळं सांगायला तयार होते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत रुक्मिणी राजश्री आणि रत्नाकरला सांगत असते की अन्वीची जबाबदारी आता आपल्यावरच आहे आणि मला असं वाटतं की एखादं चांगलं स्थळ बघून तिचं लग्न करून द्यावं. मात्र नेमकं हे अन्वी ऐकते आणि ती घाबरते. तर दुसरीकडे राणीला अन्वीचे ते रिपोर्ट सापडतात. मात्र त्या रिपोर्टवर सिंधूचं नाव असतं आणि त्यामुळे राणीला असं वाटतं की सिंधूच प्रेग्नेंट आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.